सर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
हां सर.
तर या ठिकाणी आता चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार या बजेटमध्ये सभागृहात बजेट दहा तारखेला सादर होणार आहे.
हां
त्या बजेटमध्ये निश्चितच टप्पावाढ अनुदानासाठी निधी उपलब्ध होतील.
हां हां
काल पुरवण्या मागण्या सभागृहात टाकल्या, कारण पुरवणी मागण्यामध्ये ते आलेलं नाही.
हां हां
प्रत्यक्ष आपण लाभ न घेतल्यामुळे ते आलेलं नाही आहे.
हां
परंतु पुढल्या दहा तारखेला बजेट होणार आहे. बजेटमध्ये टप्पावाढ अनुदानाच्या संदर्भात दहा ऑक्टोबरच्या चौदा ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे.
हां.
त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहे.
आणि सर, टप्पा वाढचं काहीच नाही झालं तर सर दहा तारखेपर्यंत कोणतं पाऊल उचलाल?
नाही, होईल होईल व्हायला पाहिजे, कारण शासन निर्णय निर्गमित आहे म्हणजे त्याची निधीची उपलब्धता करून द्यावंच लागेल त्यांना. नऊशे सव्वीस करोड रुपये निधीची गरज आहे, तर तेवढी निधी त्यांना उपलब्ध करून द्यायला लागेल, कमी जास्त
हां हां. काल असं ऐकायला भेटलं सर, काल असं ऐकायला भेटलं अजित पवार सही नाही केले आमच्या फाईलीवर.
देतील. कारण एक हा नाही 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 करेल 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 होईल ना.
करेल ना सर?
हो, ठीक ठीक, ओके, thank you.
हां, ठीक आहे सर.